कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकांची धामधूम सध्या जोरात सुरू असून प्रत्येक प्रभागात रंगलेली राजकीय चुरस नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण करते. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक आठ मधील वातावरण अधिकच तापलंय. या प्रभागातील सर्वसाधारण महिला जागेसाठी भाजपकडून विशाखा विजय जिनगरे, शिवसेना शिंदे गटाकडून शुभांगी दिनेश कडू, शिवसेना ठाकरे गटाकडून सुचिता देवेंद्र खोत आणि अपक्ष तृप्ती सुहास वांजळे असे चार उमेदवार रिंगणात आहेत. मात्र खरी लढत भाजपकडून विशाखा विजय जिनगरे तर शिवसेना ठाकरे गटाकडून सुचिता देवेंद्र खोत यांच्यात होणार आहे. सुचिता देवेंद्र खोत यांच्यासाठी ही निवडणूक नवी असली तरी त्यांचे पती देवेंद्र खोत यांचं नाव कर्जतच्या सामाजिक आणि शिवसेना कार्यातून सर्व परिचित आहे. देवेंद्र खोत हे बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे ब्याण्णव साली कारसेवक म्हणून अयोध्येला जाऊन आलेल्यांपैकी एक आहेत. कर्जतमधून प्रवास करताना उल्हास नदीवर श्रीराम पूल आहे, पण या श्रीराम पुलाला हे नाव देण्यामागे देवेंद्र खोत यांचं योगदान आहे. कर्जतमधील श्रीराम पुलाला श्रीराम पूल हे नाव देण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. श्रीराम पुलाच्या बोर्डाचं उद्घाटन करतानाचे आजही त्या काळातील छायाचित्र उपलब्ध आहेत. राजकारणापासून काही काळ दूर राहिल्यानंतर देवेंद्र खोत पुन्हा सक्रिय झाले असून त्यांच्या पत्नी सुचिता खोत आता प्रभाग आठ मधून अधिकृतपणे निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. दहिवलीमधल्या पाटील आळी, सोनारआळी, बौद्धवाडा, कोकणआळी, ब्राह्मणआळी असा विस्तार असलेल्या या प्रभागात मागील पाच वर्षात समाधानकारक कामं न झाल्याने नागरिकात नाराजीचं वातावरण आहे. विद्यमान नगरसेविका विशाखा जिनगरे यांच्यावरील नाराजीमुळे सुचिता खोत यांना संधी मिळण्याची चर्चा अधिक बळ धरत आहे. या भागात पाणी टंचाई, सोनाराळीतील स्थानिक प्रश्न तसंच सामाजिक कार्याची गरज अधोरेखित केली जाते. देवेंद्र खोत यांनी राजकीय पदांपासून दूर राहूनही शिवसैनिक म्हणून केलेल्या कार्यामुळे दहिवली गावात त्यांचं कुटुंब सर्वांशी प्रेमाचे संबंध राखत आलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.